मित्रांनो, E-Shram Card योजना महिन्याला मिळणार तीन हजार रुपये. अर्ज प्रक्रिया संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे. E-Shram Card योजना केंद्र सरकारने देशातील असंघटित क्षेत्रातील कामगारांना आर्थिक व सामाजिक सुरक्षा देण्यासाठी E-Shram Card योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र कामगारांना वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार पेन्शन, वार्षिक छत्तीस हजार दिले जाते. तसेच अपघात झाल्यास दोन लाखापर्यंतचा विमा लाभही मिळतो. ही योजना असंघटित कामगारांचे जीवनमान सुरक्षित आणि सुनिश्चित करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. ही योजना प्रामुख्याने बांधकाम कामगार, स्थलांतरित मजूर, फेरीवाले, घरकाम करणारे, शेतमजूर आणि रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुरांसाठी आहे. ज्या कामगारांना कोणत्याही सरकारी किंवा खाजगी नोकरीची फायदे, भविष्य निर्वाह निधी किंवा पेन्शन मिळत नाही, त्या या योजनेसाठी अर्ज करू शकतात. वयाच्या साठ वर्षापर्यंत दरमहा तीन हजार रुपयाची पेन्शन, अपघाती मृत्यू किंवा कायमस्वरूपी अपंगत्व झाल्यास दोन लाख रुपये तर आंशिक अपंगत्व झाल्यास एक लाख रुपये मदत मिळते. E-Shram Card धारक इतर अनेक सरकारी योजनांचा थेट लाभ घेऊ शकतात. हे कार्ड संपूर्ण भारतात वैध आहे, ज्यामुळे कामगार देशात कुठेही लाभ घेऊ शकतात. अर्जदाराचे वय सोळा ते एकोणसाठ वर्षादरम्यान असावे. मासिक उत्पन्न पंधरा हजारपेक्षा कमी असावे. अर्जदार आयकर भरत नसावा. आधार याला जी कागदपत्र लागणार आहेत मित्रांनो, आधार कार्ड आहे, आधारला जोडलेला मोबाईल नंबर आणि बँक खात्याची तपशील. अर्ज करण्याची प्रक्रिया, तुम्ही E-Shram कार्डसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा? ई श्रमच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन H H T T P S E S H R A M dot government dot इनवर जा. रजिस्टर ऑन E-Shram या पर्यायावर क्लिक करा. तुमच्या आधारशी जोडलेला मोबाईल नंबर किंवा कॅप्चा टाकून ओ टी पी मिळवा. ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा आधार नंबर प्रविष्ट करा. सर्व आवश्यक माहिती, वैयक्तिक पत्ता, शैक्षणिक, बँक तपशील भरा. फॉर्म सबमिट केल्यानंतर E-Shram Card download करून त्याची प्रिंट काढा.